नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर हा निर्णय महिलांसाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि आज तर खूपच महत्त्वाची खुशखबर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेचे न्यू अपडेट पाहण्यासाठी आपल्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर महिलांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल आपल्या व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केला नसेल तर लगेच लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचेल. तर महिलांना डिसेंबरचा हप्ता अजूनही आलेला नाही. या संदर्भात सरकारने 1400 कोटींची तरतूद केलेली आहे. हा निर्णय महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. 17 डिसेंबर 2024 पासून जमा निर्णय झालेला आहे. तर पहिला टप्पा चालू झालेला आहे इतर जिल्ह्यामध्ये यायला. तर ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपयाही बँकेमध्ये जमा झालेला नाही त्या महिलांना आजपासून पैसे यायला जमा झालेले आहेत. तर दुसरा टप्पा 2100 रुपयाचा हप्ता लवकरच येणार आहे. 4600 रुपये येणार आहे. आज 6 वाजल्यापासून हे पैसे यायला सुरू झालेले आहेत. त्यासाठी जर अजूनही एकही हप्ता आला नसेल तर त्या बहिणींनी मोबाईल नंबर बँकेला लिंक करून घेतलेला नसेल आणि ज्या महिलांचे पोस्टात खाते आहे त्या महिलांना प्रॉब्लेम होत आहे पैसे यायला. तर अर्ज पडताळणी अगोदर बऱ्याच फेक न्यूज येत होत्या, अर्ज पडताळणी करण्यात येणार होती, पण काही चुकीच्या माहिती दिल्यामुळे काही अर्ज कॅन्सल झालेले आहेत. काहींनी आधार कार्डावरती चुकीचा फोटो लावलेला आहे. तर बऱ्याच माहिती चुकीची दिलेली असल्यामुळे काही महिलांचे अर्ज कॅन्सल झालेले आहेत. तर कोणत्याही अटी शर्तीमध्ये अजूनपर्यंत बदल झालेला नाही. पहिल्या ज्या अटी आणि शर्ती होत्या त्याच अटी आणि शर्ती आहेत आणि सर्व काही सुरळीत पहिल्यासारखं चालू राहणार आहे. तर बऱ्याच महिलांचे आधार सीडिंग नसल्यामुळे पैसे आलेले नाही. तर त्या महिलांनी बँकेमध्ये जाऊन सगळ्यात अगोदर आपले आधार बँकेला आधार लिंक करून घ्यायचे आहे. तर कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत, तर जसे की विदर्भ, मराठवाडा, कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, तर यामधील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला पैसे जमा झालेले आहेत आणि कोणाला अजूनपर्यंत एक रुपयाही जमा झालेला नाही अशा महिलांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तुमच्या आत्तापर्यंत कोणत्याच बँकेत पैसे आलेले, आतापर्यंत तुम्हाला ज्या बँकेमध्ये पैसे आलेले आहेत अशा बायकांनी अजिबात काळजी करायची गरज नाही. कारण की ज्या महिलांना पैसे ज्या बँक तुमच्या पहिल्या बँकेमध्ये आलेले आहेत, आधार सीडिंग आहे ज्या बँकेला, त्या महिलांना इथून पुढचेही हप्ते पैसे जमा होणार आहेत. तर त्या महिलांनी अजिबात काळजी करायची गरज नाही. तर काळजी कोणी करावी, ज्यांचे आतापर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांनी सगळ्यात अगोदर आपल्या बँकेला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. तर आजची ही महत्त्वाची अपडेट माझ्या माता भगिनींना द्यायची होती. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला एक व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.